नमस्कार, न्यूज 18 लोकमतवर आपण पाहताय महाराष्ट्र अनलिमिटेड. संध्याकाळचे 6 वाजलेत. बुलेटिनच्या सुरुवातीला हेडलाइन्स.
हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, खुशियां आपकी, रंग हमारे.
राष्ट्रवादीच्या nawab malik यांची थोड्याच वेळात सुटका. जामिनाची प्रक्रिया पूर्ण. सुप्रिया सुळे ही रुग्णालयात दाखल. कार्यकर्त्यांची रुग्णालयाबाहेर मोठी गर्दी. काही जण निवडणुका आले की आरडाओरडा करतात, मात्र आम्ही ते करत नाही. मुख्यमंत्री eknath shinde यांचा विरोधकांवर पुन्हा एकदा हल्लाबोल. सामनाच्या अग्रलेखातून मुख्यमंत्र्यांवर केलेल्या टीकेला शिवसैनिकांच्याकडून उत्तर. दादा भुसे यांनी घेतला सामनाच्या टीकेचा समाचार. भाजपकडून मनसेला युतीची ऑफर असल्याची चर्चा, अजूनही अंतिम निर्णय झालेला नाही. मनसे पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत raj thackeray यांनी वक्तव्य केल्याची न्यूज 18 लोकमतला सूत्रांची माहिती. sharad pawar यांची येत्या 17 ऑगस्टला बीडमध्ये जाहीर सभा. सभास्थळाची रोहित पवार यांच्याकडून पाहणी. सभेला भरभरून प्रतिसाद मिळेल, रोहित पवार यांना विश्वास. कळवा रुग्णालयातील रुग्णांच्या मृत्यू प्रकरणी राज्य सरकारकडून 9 जणांची चौकशी समिती स्थापन. 25 ऑगस्टपर्यंत चौकशी करून लिखित अहवाल सादर करण्याचे आदेश. मुंबईत म्हाडाच्या मार्फत आणखीन घरं बांधणार. सर्वसामान्यांसाठी सरकारचं काम वेगात. म्हाडा लॉटरीच्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांची माहिती. गडचिरोली पोलीस दलातील 33 पोलीस कर्मचाऱ्यांना राष्ट्रपती शौर्य पदक जाहीर. 2 वर्षांपूर्वीच्या चकमकीत अतुलनीय कामगिरीबद्दल गौरव. आणि आता बातम्या पाहूयात सविस्तर. राष्ट्रवादी